तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे किचनमध्ये फोडणीचं तेल जे साचलेलं असते ते साफ करण्यासाठी एक बेस्ट लिक्विड. तर हे लिक्विड वापरून तुम्ही तुमचं किचन चकचकीत करू शकताय. Hello friends, good morning, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, मी आज चालली आहे बिजासन मंदिरामध्ये. तर चला, तर आता इथे आम्ही मैत्रिणींची वाट बघत उभं होतो. मी आणि उज्ज्वलाताई कालच म्हणलं मी एका लाईनमध्ये राहतो आम्ही, त्यामुळे आम्ही दोघी बाहेर आलो होतो. शीतलताई स्वप्नालीताई येतच होत्या, त्यासोबतच हानीच्या मम्मीचा पण फोन आला की मी पण येते म्हणून. मग त्याची पण थोडा वेळ आम्ही वाट पाहिली. त्यानंतर सगळ्याजणी एकत्र झालो आणि आम्ही निघालो. हानीच्या मम्मीला आम्ही सुरुवातीला सांगितलंच नव्हतं, त्यामुळे त्या बिचारीला आम्ही जाणार आहे हे काही माहितीच नव्हतं. अचानक वेळेवर फोन केला आणि म्हटलं येते का, तर येते म्हणाली. म्हणून मग म्हटलं चल आहे तो आता ड्रेस घाल आणि चल जाऊ. त्यानंतर आता इथे मंदिरामध्ये जाण्यासाठी दोन रोड आहेत, एक म्हणजे कॅम्पमधून आणि एक कॅम्पच्या बाहेरून. तर कॅम्पमध्ये थोडंसं दूर पण आहे आणि टेक पण चढावा लागतो, म्हणून म्हटलं रोडच्या बाहेरूनच जाऊ. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या गेटजवळ. म्हणजेच आता इथे काही भीतीचं वातावरण नाही, मुलं त्यांचं ती चालू शकतात. रोडवरती थोडा मुलांचा हात वगैरे पकडायला लागतो, त्यामुळे मग आम्ही आधी सुरुवातीला गेटजवळ आलो आणि मुलांना दिलं सोडून. तर माझ्या ह्या हैदराबादच्या मैत्रिणीला म्हणजेच हनीच्या मम्मीला मराठी बिचारीला अजिबात समजत नाही, तरीसुद्धा ती माझे व्हिडिओ अगदी मन लावून बघत असते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये स्माईल दर्शनाचा आनंद घेत असते. तर हे माझं जुनं क्वार्टर होतं, त्यामुळे ही बाई माझ्या खूपच जास्त ओळखीची होती. माझ्या क्वार्टरच्या साईडलाच ही राहते, त्यामुळे हिला थोडंसं हाय बाय केलं, काय काकी चाललंय तुमचं म्हणून विचारलं आणि त्यानंतर मग मी निघाले, कारण इकडं कधी येणं होतच नाही जेव्हापासून नवीन क्वार्टरमध्ये गेलो तेव्हापासून. तर आता सीडी चढून चढून पाय दुखायला लागले, त्यामुळे मी सतत थोडंसं थांबायचं आणि चढायचं असं करत होते. तर ह्या बिचारीचे पायाचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे हळूहळू येत होती. त्यानंतर आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि शीतलताई म्हटल्या मी तर खूपच कंटाळले बाई, मी जरा बसूनच जाते. आम्हालाही बसायसाठी सांगत होत्या, पण आम्ही म्हणालो चला बाई आता मंदिरात जाऊया. आपल्या इकडच्या मंदिरामध्ये आणि इथल्या मंदिरामध्ये काही फरकच नाही.
आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या मेन गेटजवळ आणि आम्ही चप्पल्स वगैरे साईडला काढून ठेवले. त्यानंतर ज्यांना पूजेचं साहित्य घ्यायचं आहे त्यांनी पूजेचं साहित्य घेतलं, ज्यांना दानपेटीमध्ये पैसे टाकायचे आहेत त्यांनी तिथे टाकले. तर आता आम्ही जातो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये मोबाईल चालत नाही, म्हणजे सेल्फी वगैरे काढायला इथे अजिबात परमिशन नाही. तर आता मी त्यांना म्हटलं की मी सेल्फी अजिबात काढणार नाही, मी फक्त बॅक साईडने मोबाईल इकडे तिकडे फिरवते.
अरे तर काहीच नाही
बापरे, सेल्फी ना लो म्हटलं, सेल्फी थोडी घ्यालोय बाय. तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे. कुल्फी घेतलेली आहे मुलांना.
बिलकुल आणायचे नाही. सकाळी उलट काम राहिले चाललं असतं.
आम्ही मुलांचं लाड करायला गेलो आणि ते लाड आमच्या अंगावरच बसले. चला चला, आता दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही इथून परत निघालेलो आहे. तर आता तिथं मुलांनी आम्हाला खूपच त्रास दिला, हे घेऊन दे, ते घेऊन दे. ते खाऊ काय घेतलाय राजला? राज, तुला खाऊ काय घेतलाय?
नीचे मत लेना.
समोर मेट्रो.
हाँ, सभी लोग तीसरे मंजिल ले रहा है इधर पुराना क्वार्टर में.
Bye bye. चल दरुगडा.
काय यार, एवढं
फायनली आम्ही आमच्या क्वार्टरमध्ये पोहोचले आणि बापरे, इतना सुकून मिला जैसे पेट्रोल पंप में पेट्रोल ही फ्री मिला. डॉल्या, कसं वाटलं बिजासन मंदिर? का ग?
त्या सीड्याच घाण वाटले, त्या पुढचं चांगलं
वाटलं आणि ते दारूड माणसं ते असं असं करून काय हिरो पण होती ती.
कुठं होती?
इथंच की ती होती की बिडावर होती.
यार घरची एअर काय किती भारी आहे ना.
हा
घरच घरची एअर किती भारी आहे ना.
आम्हाला पाणी दे.
डायरेक्ट घरात आलं तर काय खुशबू होती यार. आपलं घर ते आपलं घर. चला आता मी खेळायला जातो.
ए दूध पी, दूध पिल्याशिवाय बाहेर, दूध पिल्याशिवाय बाहेर एंट्री नाही आहे नीरज.
नाही यार,
चल.
नाही यार, ये ना.
मामा पाणी दे ना.
माझी डॉली काय सांगत आली बाई, बोल डॉली.
मला पण खेळवणच झालंय.
खेळव ना म्हणजे हे काय नवीनच.
अगं म्हणजे म्हणाले मेरे को खिलात म्हणाले ना हमने खिलौना.
ये ये उघडच आहे दार. अरे ये ना, उघडच आहे दार. काय घेऊन आलायस?
पप्पाने सामान दिले,
अच्छा, <laughs> पोरांची घाई केवढी उडाल्या.
लाइटर, चाकू.
अच्छा, माझा लायटर हरवलाय म्हणून काय
मी म्हटले हे खाणार.
जे संपलेलं ते साहित्य घेऊन आले ते.
हे
पापड पापड तळायचं त्याला. एक मिनिट साईड हो जा, एक मिनिट एक मिनिट. आ जाओ इधर, अंदर आ जाओ. क्या लग गया बाबू?
नीचे दिखते हुए
नीचे गिर गई? कहाँ पे?
मेरे थोड़े लोट पे.
अच्छा, तो अंशिका की मम्मी ने दिया है. अच्छा, सिलना है ना. अच्छा ठीक है, ब्लाउज सिवायला. नाम क्या है बाबू?
अक्ष अक्ष चीकू है, चीकू भी है और अक्ष भी.
हाँ, अक्ष. हाँ,
स्कूल में अक्ष बोलते हैं बे. अक्षुराय
अक्ष क्या होता है? अक्ष,
अक्षुराय
हाँ,
यहाँ पे भी
अक्षुराय
क्या नाम है बाबू इसका?
अक्ष इसका चीकू चीकू भी और अक्ष.
तर मी आता थोडंसं किचन साफ करून घेणार आहे. किचन खूप घाण झाले. हा जो कागद आहे तो मी आतलं बाहेर दिसतंय ना, म्हणून मी हा कागद लावलेला. त्यामुळे आता मी हा सुद्धा कागद काढणार आहे आणि इथे पेपर लावणार आहे. खूप दिवसापासून हा कागद आहे ते. आणि त्याच्यानंतर मी आता हे किचन साफ करण्यासाठी एक लिक्विड तयार करणार आहे, तर तुम्हाला मी ते दाखवते लिक्विड. तर आता लिक्विड तयार करण्यासाठी साहित्य मी काय काय घेतले बघा. एक रिकामं पातेलं घेतले, एक ग्लास पाणी घेतले तिथं भरून, एक स्प्रे बॉटल घेतली, सर्फ पावडर थोडीशी घेतली, दोन चम्मच घेणार आहे बेकिंग सोडा आणि इथं एक लिंबू आहे आणि व्हिनेगर. व्हिनेगर आता मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला सहज भेटू शकते. चाळीस रुपयाला एक बॉटल येते, ही आपण वर्षभर वापरू शकतो. तर तुम्ही किचनच्या फक्त स्टाईल वगैरे साफ करणार असाल तर एकच ग्लास पाणी घ्या. आता मी किचनच्या स्टाईल, त्याच्यानंतर मी खिडकी, त्याच्यानंतर मी आरो हे सगळं साफ करून घेणार आहे. त्यामुळे मी इथे दोन ग्लास पाणी घेणार आहे भरून.
पाणी घेतलं, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे सर्फ पावडर. तर सर्फ पावडर मी टाकलेले आहे दोन चमच. त्यानंतर मी इथे बेकिंग सोडा तो सुद्धा दोन चमच टाकणार आहे. आणि आता आपल्याला टाकायचं आहे व्हिनेगर. तर व्हिनेगर इथे तुम्ही तीन किंवा चार चमच टाकू शकताय. तर मोठं किचन असेल तर चार चमच टाकावं, माझं लहानच आहे तर आता मी इथे तीन चमच टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं लिंबू. तर लिंबू मी एक सगळा हा वापरणार आहे. तर आता माझा मुलगा मला मदत करत होता, त्यामुळे थोडंसं धीरे धीरे तो करतोय. तर आता हे सगळं पाणी मिक्स करून घेतले, आपण हे बॉटलमध्ये भरून घेऊया. बॉटलमध्ये भरून झाल्यानंतर बघा आता इथे खिडकी वगैरे खूप घाण झाली आहे. एक महिन्यामध्ये एवढं सगळं घाण झाले. आमच्याकडे ॲडजस्ट फॅन आहे तरीसुद्धा फोडणीचं तेल हे वरती याच्यावरती जाऊन बसते कपाटवरती. तर आता सगळीकडे स्प्रे आम्ही आधी करून घेतला आणि दहा मिनटं थांबलो. दहा मिनटानंतर मग घासायला चालू केलं. तुम्ही स्प्रे केला आणि लगेचच घासायला चालू केलं तर अजिबात निघत नाही. एक दहा मिनटं मुरू द्यायचं असते आणि त्यानंतरच मग आपण घासायला चालू करायचं. तर तर आता इथे तुम्ही रिझल्ट पाहू शकताय. दहा मिनिटानंतर आता मी इथे घासायला चालू केले आणि आता बघा घासणी फक्त मी अलगद अशी फिरवत आहे आणि तेल बघा आता सगळं इथे निघलेलं आहे. मला माझे मिस्टर म्हणत होते की असलं काही टाकू नको कारण कसं वाटते हे, पण मी यांना म्हटलं हे तर सगळ्यांच्याच घरी असते, कोणी साफ करते कोणी करत नाही. पण ज्या माझ्या मैत्रिणी साफ करतात त्यांच्यासाठी मला हे लिक्विड सांगणं खूप गरजेचं आहे, म्हणून मग मी हे तुमच्यासोबत आता इथे शेअर केलेलं आहे. आणि हे लिक्विड जे आहे ते तुम्ही म्हणजे घरच्या घरी तयार होते, बाहेरून विकत वगैरे आणायची काही गरज नाही. फक्त थोडंसं तुम्हाला व्हिनेगर आणावं लागेल, पण व्हिनेगर पण एवढं स्वस्त आहे ना, तीस आणि चाळीस रुपयाला बॉटल येते आणि ते आपण वर्षभर चालवू शकतो. तर त्या आता बघा पुढच्या वेळी आपण ॲडजस्ट फॅन साफ करायचा सुद्धा बघणार आहे, तो सुद्धा माझा घाण झाला आहे. आणि आता बऱ्याच घरामध्ये काय झालं आहे, ॲडजस्ट फॅन असतोच आता सगळीकडे, पण तो साफच करता येत नाही, त्याच्यावरती तेलाचे थर बसलेले असतात. तर पुढचा व्हिडिओ तो तुम्हाला नक्की बघायला मिळेल लवकरच. किचनमध्ये तडक्याचं तेल सगळीकडेच झालेलं होतं, त्यामुळे मी घरीच एक लिक्विड तयार केलं आणि माझं किचन एकदम चमचमीत आणि चकचकीत करून टाकलं. तर तुम्हाला हे लिक्विड आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटलं. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून जावा, कारण अशाच बेस्ट ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत असते. Bye bye.